ऐन उन्हाळ्यामध्ये लिंबाच्या भावामध्ये जवळपास 50% इतकी वाढ झालेली आहे. Pune market यार्डामध्ये गावरान लिंबांना मागणी जास्त असली तरी या लिंबांचा भाव जवळपास 140 रुपये किलो इतका आहे. तर एक लिंबू 10 रुपये किमतीला विकलं जात आहे. काय कारण आहे यावर्षी इतके लिंबाचे भाव वाढलेत?
काय आले, मागणीच भरपूर आहे आणि आवक कमी आलेली आहे. गावरान लिंबाची आवक कमी आलेली आहे. पाण्याअभावी झाडांना माल राहिलेला नाही आहे आणि मध्ये अवकाळी पाऊस झाला आहे. अवकाळी पाऊस झाल्यामुळं काय झालं, झाडांना फुलंच राहिली नाही आहेत. तर हा माल कमीत कमी जूननंतर जास्त आवक चालू होईल. पण आत्ता बाहेरचा माल मागवावा लागतो. हैदराबादचा माल चालू आहे, मद्रासचा माल चालू आहे आणि लोकांची पसंती गावरान लिंबाला जास्त आहे, कारण त्यामध्ये रस भरपूर असतो, ह्याच्यामध्ये रस कमी असतो. ही लिंब गावरान लिंब 130, 140, 150पर्यंत पण जातात किलो आणि ह्या मागण्या 100, 120, 130पर्यंत ही लिंब जातात हैदराबाद.
तर पाण्याची कमतरता आणि अवकाळी पावसाचा फटका यामुळं यंदा लिंबाची आवक जी आहे ती घटलेली आहे आणि मागणीमध्ये वाढ झाल्यामुळं भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह अश्विनी सातवडोके, TV9 Marathi, Pune.